बौद्ध धम्मगुरू या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. बौद्ध भिक्खू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. बीडपासून जवळ असलेल्या शिवणी या गावामध्ये भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्या बौद्ध धम्मगुरूंनी दीक्षा दिली होती ते शिवणी या ठिकाणी आलेले होते. शिवणी या ठिकाणी त्यांच्या हस्ते बोधिवृक्षाचं रोपण करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी दरवर्षी विजयादशमी निमित्त बौद्ध धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात येतो.
जगाला युद्ध नको, जगाला युद्ध नको, जगाला युद्ध नको.
मोठ्या उत्साहामध्ये ही रॅली असते.
डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जगाला युद्ध नको, जगाला युद्ध नको. बौद्ध धर्माचा.